नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. क्रिकेटचे व्हिडिओ टाकून हजारो रुपये कमवता येऊ शकतात, ते पण घरबसल्या. ते कसं शक्य आहे, तेच आजच्या आपल्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, क्रिकेट हा जगातील सर्वात लोकप्रिय खेळांपैकी एक खेळ आहे. भारतात त्याचे हजारो चाहते तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच महाराष्ट्रात देखील क्रिकेटचे वेड असलेले चाहते आहेत. त्यांच्यासाठीच आजचा आपला व्हिडिओ आहे. ज्यांना क्रिकेटची आवड आहे, त्यांनी क्रिकेटसोबतच क्रिकेटचे व्हिडिओ बनवायला काहीच हरकत नाही. महत्त्वाचे म्हणजे मराठी मीडियामध्ये फार कमी लोक यूट्यूबवर क्रिकेटचे व्हिडिओ बनवतात. त्यामुळे तुम्हाला हा एक गोल्डन चान्स आहे. क्रिकेटचे व्हिडिओ टाकून पैसे कमवण्याची सुवर्ण संधी आहे. त्यामुळे आजच क्रिकेटचे यूट्यूब चॅनेल सुरू करून व्हिडिओ बनवायला सुरुवात करा. क्रिकेट पाहण्यासोबतच पैसे कमावण्याचे साधन बनवा. त्यासाठी तुम्हाला केवळ एक फोन आवश्यक आहे. त्या फोनद्वारे तुम्ही अँड्रॉइड ॲपवर व्हिडिओ एडिट करून आपल्या यूट्यूब अकाउंटवर अपलोड करा. जसजसे व्ह्यूज तुमच्या व्हिडिओला येतील, तसं तसे तुम्हाला पैसे मिळायला सुरुवात होईल. त्यासाठी केवळ तुम्हाला यूट्यूबच्या दोन अटी पूर्ण करायच्या आहे. आपल्या अकाउंटवर 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तासांचा वॉच टाइम पूर्ण करायचा आहे. मग कधी करताय मित्रांनो आपले स्वतःचे यूट्यूब चॅनेल सुरू? ते कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीसाठी आपले चॅनल पाहत रहा.